SANGLI शहरातील एका खाजगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार घेत असलेल्या महिलेच्या हातातील 1,10,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. सदर चोरीची घटना गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील क्रांती हॉस्पिटल येथे घडली. या प्रकरणी रविप्रकाश बाबुराव जाधव, वयवर्ष 52, राहणार रामनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रविप्रकाश जाधव हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील रामनगर परिसरात राहतात. त्यांची आई रेखा बाबुराव जाधव यांच्यावर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरील सिव्हिल रोड क्रांती क्लिनिकमधील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. बुधवार दिनांक 17 डिसेंबर ते गुरुवार दिनांक 18 डिसेंबर या कालावधीत मध्यरात्रीच्या सुमारास कोणी नसल्याचे पाहून हॉस्पिटलमधील अज्ञात चोरट्यांनी रेखा जाधव यांच्या हातातील 1,10,000 रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या गोलाकार बांगड्या कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून लंपास केल्या. शुक्रवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर रविप्रकाश जाधव यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान खाजगी हॉस्पिटलमध्ये झालेल्या चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.